देशात, महाराष्ट्रात नेपाळसारखा हिंसाचार का होत नाहीये, असा प्रश्न अनेक सेक्युलरवाद्यांना पडलेला आहे आणि ते नेहमी त्याची संधी शोधत असतात. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन केलं. नागपुरात शेतकरी रस्त्यावर उतरले, त्याबरोबर या सेक्युलरवाद्यांना धुमारे फुटले. महाराष्ट्रात हिंसाचार होणार, नेपाळसारखी स्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार, अशा उकळ्या त्यांना फुटू लागल्या. पण झालं काय, तर बच्चू कडू मुख्यमंत्र्यांना भेटले, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं आणि कर्जमाफीबाबत निश्चित असं धोरण आखण्याचं ठरलं. त्यामुळे बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घेतलं. पण या सेक्युलरवाद्यांना ते आवडलेलं नाहीये आणि त्यामुळेच बच्चू कडू मॅनेज झाले असं हे सेक्युलरवादी सातत्याने बोलतायत. सोशल मीडियावरून बच्चू कडू यांना ट्रोल केला जातोय. त्यांची अपेक्षा काय होती, तर बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचं नेतृत्व करावं आणि शेतकऱ्यांची डोकी फुटावीत, ते रक्तबंबाळ व्हावेत, त्यातून हिंसाचार व्हावा, यासाठी बच्चू कडू यांना मॅनेज झाले असं म्हटलं जातंय. तीच परिस्थिती आहे मित्रांनो. या महाराष्ट्रात मॅनेज होणं काही नवीन नाहीये. महाराष्ट्रातला अख्खा मीडिया हा मॅनेज मीडिया म्हणूनच ओळखला जातो. चाय बिस्कुट पत्रकार म्हणून त्यांना बघितलं जातं. पण हा मीडिया मॅनेज झाला याबद्दल कोणीही अवाक्षर काढत नाही, त्याबद्दल बोलत नाहीत. पण बच्चू कडू यांच्याबद्दल मात्र आता ट्रोलिंग सुरू झालेलं आहे.